मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण दोन हजार वीसपासून म्हणजे कोरोना गेल्यानंतर, कोरोनाची महामारी ज्यावेळेस संपली त्याच्यानंतर आतापर्यंत म्हणजे ह्या चार वर्षामध्ये शेअर मार्केटमध्ये काय काय बदल झाले त्याचा आढावा आपण घेणार आहोत. त्याच्यानंतर राहुल गांधीचा पोर्टफोलिओसुद्धा आपण बघणार आहोत की त्यांनी कोणत्या कोणत्या शेअरमध्ये गुंतवणूक केलेली आहे आणि कुठे कुठे गुंतवणूक त्यांची झालेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ चालू करूया. कोरोना महामारीच्या काळात जगभरातील शेअर बाजारात खळबळ उडाली होती. भारताबद्दल बोलायचे झाले तर इथेही शेअर बाजारात मोठ्या प्रमाणात विक्री झाली. या विक्री दरम्यान सुमारे चार वर्षापूर्वी चोवीस मार्च दोन हजार वीसला निफ्टी फिफ्टी हा सात हजार पाचशे अकराच्या निच्चांकी पातळीवर घसरला होता. देशव्यापी लॉकडाऊन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी निफ्टीने ही पातळी गाठली. तथापि हळूहळू बाजाराने आपला वेग परत मिळवला आणि या स्तरावर जवळपास म्हणजे आतापर्यंत निफ्टी हा तीनपट झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. निफ्टी फिफ्टीच्या सर्व समभागांनी या चार वर्षात जोरदार परवा परतावा दिला आहे. अदानी एंटरप्राइजेस आणि टाटा मोटर्सने सर्वाधिक परतावा दिला आहे. चोवीस मार्च दोन हजार वीसपासून या चार वर्षात हे शेअर दोन हजार तीनशे पंच्याहत्तर टक्क्यांनी वाढलेले आहेत. म्हणजे काय की जरीही कोणत्याही बाहेरील कारणामुळे शेअर बाजार पडला असेल तरीही घाबरून न जाता, त्यावेळेस आम्ही शेअर मार्केटमध्ये नवीन होतो. शेअर बाजार जेव्हा पडायला लागला तर चांगले चांगले शेअरसुद्धा आम्ही विकून टाकले आणि विकल्यानंतर ते शेअर पुन्हा पडले होते. तर त्यावेळेस आम्हाला असं वाटलं होतं की बरं झालं आपण विकले, आपला फायदा झाला, नाहीतर अजून लॉस झाला असता. पण आता वाटतंय की त्यावेळेस विकले नसतं तर बरं झालं असतं, कारण शेअर पाच दहा पट त्याच्यानंतर पुढे वाढलेले आहेत. नंतर आपण घेऊ शकलो नाहीत, कारण किती मार्केट पडेल हे माहीत नव्हतं, कुठपर्यंत जाऊन थांबणार हे माहीत नव्हतं, कारण माणूसच राहणार नाही अशी चर्चा त्यावेळेस चालायची. तर ती गुंतवणूक जी केली होती ती जर होल्ड केली असती तर आज चांगले रिटर्न मिळाले असते. परंतु जाऊ द्या, ज्या गोष्टी झाल्या ते झाल्या. कधीही मार्केट पडत असलं तर घाबरून न जाता आपल्याजवळ पैसे असतील तर गुंतवणूक करा, नाही तर शेअर विकू नका. कारण ते जरी मायनस होता हो होत असलेले दिसत असले तरीही नंतर ते वरच जाणार आहेत. आपण तेवढे घेऊ पण शकत नाही. शंभर शेअर विकले आणि खालच्या लेवलला घेऊ असं जर म्हणलं तर खालच्या लेवलला आपण शंभर शेअर घेऊ शकत नाहीत. म्हणून आपलं हे नुकसान हे शंभर टक्के होणार, कारण त्याचा अनुभव आम्ही घेतलेला आहे. त्यामुळे कोणताही शेअर जर आपण घेतला ना तर त्याच्यावर श्रद्धा ठेवली पाहिजे आणि सबुरी ठेवली पाहिजे. आपलं शिर्डीच्या साईचं हे वाक्य आपण ध्यानात ठेवलं पाहिजे की श्रद्धा आणि सबुरी ठेवून जर शेअर मार्केटमध्ये थांबलं तर पैसा हा शंभर टक्के बनतो.
तर ह्या चार वर्षामध्ये कोणी कोणी कसा परतावा दिला आहे तर बघा, जास्त परतावा देणारे आहेत अदानी एंटरप्राइजेस दोन हजार तीनशे पंच्याहत्तर टक्के वाढला आहे, टाटा मोटर्स तेराशे त्रेसष्ट टक्के वाढला आहे, महिंद्रा अँड महिंद्रा सहाशे एकवीस टक्के वाढलेला आहे, हिंडाल्को पाचशे त्रेचाळीस टक्के, अदानी पोर्ट्स चारशे पंच्याऐंशी, टाटा स्टील चारशे ब्याऐंशी, ग्रासिम चारशे एक्क्याऐंशी, जे एस डब्ल्यू स्टील चारशे शहात्तर, अपोलो हॉस्पिटल चारशे सत्तावन्न व एल अँड टी चारशे अडतीस टक्क्याने वाढलेत. हे दहा शेअर आहेत, हे टॉप फॉर्मर परफॉर्मर म्हणून आहेत निफ्टीचे. आता कमी परतावा देणारे दहा शेअर आपण बघू. हे बघा, दहा शेअर आहेत, हे कमी परतावा देणारे आहेत. यामध्ये पहिला आहे हिंदुस्तान युनि युनिलिव्हर, चार वर्षामध्ये फक्त बारा टक्के रिटर्न आहेत. कोटक महिंद्रा बँक सत्तावन्न टक्के return, H D F C life बासष्ट टक्के, डिव्हिस लॅबोरेटरीज एक्क्याऐंशी टक्के, एशियन पेंट एकोणनव्वद टक्के, H D F C bank एक्क्याण्णव टक्के, नेस्ले इंडिया शहाऐंशी शहाण्णव टक्के, ब्रिटानिया एकशे नऊ टक्के, डॉक्टर रेड्डी लॅब एकशे सतरा टक्के व टी सी एस एकशे एकोणतीस टक्के. तर ह्यांनी कमी परतावा दिलेला आहे. हे कमी परतावा देणारे हे दहा शेअर आहेत. पुढे बघू, चार साल में निफ्टी के सभी सेक्टर के इंडेक्स मजबूत हुए. आता सेक्टर वाईज काय परफॉर्मन्स आहे ते बघूया. तर त्याच्यामध्ये रियालिटी इंडेक्स जो आहे त्यानं चारशे तीस टक्क्याची मजबूती दाखवलेली आहे. निफ्टी बँक इस दौरान एक सौ सतरा फीसदी मजबूत हुआ आहे. आणि त्याच्या पुढं स्मॉल कॅप आणि मिड कॅपसुद्धा चार पट हे वर गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर बघा, निफ्टीनं दोनशे टक्के वाढ नोंदवलेली आहे, निफ्टी बँकनं एकशे सत्याहत्तर टक्के वाढ नोंदवली आहे, निफ्टी मिड कॅपनं तीनशे छत्तीस टक्क्याची वाढ नोंदवली आहे, निफ्टी स्मॉल कॅप तीनशे बासष्ट टक्के, निफ्टी रियालिटी चारशे तीस टक्के हा सगळ्यात जास्त वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. निफ्टी ऑटो तीनशे एकोणसाठ, निफ्टी I T दोनशे अठ्ठावीस टक्के आणि निफ्टी फार्मा एकशे सत्त्याण्णव टक्क्याची वाढ निफ्टी फार्मामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. ह्याच्यामध्ये निफ्टी मिड कॅप इंडेक्स ह्याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर सी जी पॉवर हा नऊ हजार सातशे अठ्ठावन्न टक्क्याचा रिटर्न यानं दिलेला आहे. K P I T take तीन हजार नऊशे चौतीस टक्के, बी एस सी दोन हजार सहाशे सदोतीस टक्के, एफ एस सी टी दोन हजार पाचशे बावीस टक्के, पुनावाला फिनकॉर्प दोन हजार चारशे त्र्याऐंशी टक्के, सुझलॉन दोन हजार तीनशे एकाहत्तर टक्के, आर व्ही एन एल दोन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर टक्के, पर्सिस्टंट सिस्टम एक हजार चारशे एक्क्याऐंशी टक्के आणि टाटा एलेक्सी तेराशे बावीस टक्क्याची वाढ. मार्च दोन हजार वीसपासून हे आत्तापर्यंतचे रिटर्न ह्या शेअर्सनं दिलेले आहेत.
आता बघू राहुल गांधी यांचा पोर्टफोलिओ. यांनी वायनाडला जे आपलं नामांकन दाखल केलं आहे त्याच्यामध्ये ह्या गोष्टी त्यांनी दाखवलेल्या आहेत, त्या आपण बघणार आहोत. गेल्या दहा वर्षात शेअरमध्ये झालेल्या वाढीचा राहुल गांधींनी पुरेपूर फायदा घेतलेला आहे. म्हणजे ह्या दहा वर्षामध्ये राहुल गांधींनी शेअरमध्ये गुंतवणूक केली आहे. शेअरमधील गुंतवणूक झिरो ते तेहतीस टक्क्यापर्यंत वाढली आहे. दोन हजार चौदामध्ये राहुल गांधीच्या गुंतवणूक पोर्टफोलिओमध्ये इक्विटीचा हिस्सा शून्य होता. दोन हजार चोवीसमध्ये ते तेहतीस टक्क्यापर्यंत वाढले आहेत. त्यांनी केवळ H D F C mutual fund आणि I C I C Prudential योजनामध्येच गुंतवणूक केली नाही, तर अनेक कंपन्याच्या शेअरमध्ये थेट गुंतवणूक केलेली आहे. म्हणजे त्यांची जी गुंतवणूक होती त्या गुंतवणुकीमध्ये तेहतीस टक्क्याचा वाटा हा दोन हजार चौदापासून आतापर्यंत म्हणजे ह्या दहा वर्षामध्ये राहुल गांधीनं शेअरमध्ये केलेली गुंतवणूक वाढलेली आहे. काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांनी वायनाड लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्जात केलेल्या गुंतवणुकीबद्दल सांगितले आहे. यावरून गांधी गांधीचा गुंतवणूक पोर्टफोलिओ बराच वैविध्य वैविध्यपूर्ण असल्याचे दिसून येते. म्हणजे डायव्हर्सिफाईड तो पोर्टफोलिओ त्यांनी बनवला आहे. त्यांच्या चाळीस टक्क्याहून अधिक गुंतवणूक आर्थिक मालमत्तेत आहे. विशेष म्हणजे दोन हजार चौदामध्ये एन डी ए आघाडीने दहा वर्ष जुन्या यू पी ए सरकारला केंद्रातून सत्तेतून हटवले होते. त्यावेळी राहुल गांधी यांची शेअरमध्ये गुंतवणूक नव्हती. म्हणजे दोन हजार चौदाला राहुल गांधीची शेअरमध्ये गुंतवणूक होती. राहुलच्या गुंतवणूक सल्लागाराचा त्यांचा पोर्टफोलिओमध्ये विविधता आणण्याचा हात असू शकतो. पण विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीत शेअर बाजारातील तेजीमुळे राहुल यांना शेअरमध्ये गुंतवणूक करण्यास प्रोत्साहन मिळाले. म्हणजे या दहा वर्षामध्ये शेअरमध्ये शेअर बाजारामध्ये जी वाढ झाली त्याचा फायदा राहुल गांधीनं घेतलेला आहे. दोन हजार चौदामध्ये शेअरमध्ये कोणतीही त्यांची गुंतवणूक नव्हती. राहुल गांधीच्या दोन हजार चौदाच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रावरून असे दिसून येते की त्यावेळी त्यांची शेअरमध्ये कोणतीही गुंतवणूक नव्हती. इक्विटी म्युच्युअल फंडातही त्यांची त्यावेळी गुंतवणूक नव्हती. यंग इंडियन नावाच्या कंपनीत त्यांची छोटीशी गुंतवणूक होती. म्हणजे एका कंपनीत गुंतवणूक होती. त्यांच्याकडे या कंपनीचे फक्त शंभर शेअर होते आणि शेअर्सची किंमत होती एकोणीसशे रुपये. आणि ते या कंपनीचे संचालकही आहेत. म्हणजे स्वतः संचालक होते आणि शंभर शेअर्स त्यांच्याकडे होते एकोणीसशे रुपयानं. आणि नॅशनल हेराल्ड वृत्तपत्र या कंपनीच्या मालकीचे हे आहे. दोन हजार चोवीसमध्ये शेअर्समध्ये सहा पॉईंट सात कोटी रुपयाची गुंतवणूक झालेली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये राहुल गांधीचा पोर्टफोलिओ बराच प परिपक्व झाला होता. म्हणजे दोन हजार चौदापासून एकोणीसपर्यंत म्हणजे पाच वर्षामध्ये राहुल गांधीचा पोर्टफोलिओ बराच परिपक्व झाला होता. शेअरमध्ये त्याची गुंतवणूक सुमारे चार पॉईंट सात कोटी रुपये होते. हे त्यांच्या एकूण पोर्टफोलिओच्या सव्वीस टक्के होते. तेव्हा त्यांच्या एकूण गुंतवणूक पोर्टफोलिओचे मूल्य पंधरा पॉईंट सत्याहत्तर कोटी रुपये होते. म्हणजे पंधरा पॉईंट सत्याहत्तर कोटी रुपये त्यांची गुंतवणूक होती. त्याच्यामध्ये चार पॉईंट सात कोटी रुपये हे त्यांचे शेअरमध्ये गुंतवलेले होते. वायनाडमधील त्यांच्या नामांकादर नामांकनादरम्यान त्यांनी त्यांच्या मालमत्तेबद्दल दिलेल्या माहितीनुसार त्यांची शेअरमधील गुंतवणूक सहा पॉईंट सात कोटी रुपये झाली आहे. त्यांच्या पोर्टफोलिओच्या तेहतीस टक्के आहे. आता ती तेहतीस टक्के ही त्यांच्या एकूण गुंतवणूकपैकी आहे. शेअरमधील गुंतवणूकचे मूल्य गेल्या पाच वर्षामध्ये दोन पॉईंट बासष्ट कोटींनी वाढलेले आहे. म्हणजे दोन पॉईंट बासष्ट कोटी रुपये हे गेल्या पाच वर्षात त्यांनी वाढवलेले आहेत. गेल्या काही वर्षात त्यांच्या पोर्टफोलिओचा परतावा काय झाला याची गणना करणे कठीण आहे. याचे कारण म्हणजे त्यांनी गेट ॲपचे शेअर कधी खरेदी केले याचा उल्लेख त्यांनी शपथपत्रात केलेला नाही. या कालावधीत त्यांनी कोणते शेअर विकले हेही त्यांनी सांगितले नाही. दोन हजार एकोणीस ते चोवीसच्या दरम्यान शेअरमधील त्यांच्या गुंतवणुकीचे मूल्य दोन पॉईंट बासष्ट कोटी रुपयांनी वाढले आहे. म्हणजे फक्त दोन पॉईंट बासष्ट कोटी रुपयामध्ये रुपये हे त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये वाढलेले दिसून येतात. पण त्यांनी काय खरेदी केलं होतं, काय विकलं, कधी खरेदी केलं याचा उल्लेख नाही. पुढे बघूया, दहा गेल्या दहा वर्षात शेअरमधील गुंतवणूक वाढलेली आहे. चौदापासूनचं पाहिलं तर राहुल गांधी यांनी दोन हजार चौदा चोवीस या कालावधी शेअरमधील गुंतवणूक वाढल्याचे स्पष्ट झाले आहे. हेक्झॉगॉन कॅपिटल ॲडव्हर्ट ॲडव्हर्टाय ॲडव्हजा ॲडव्हायझर्सचे एम डी श्रीकांत भागवत म्हणाले की राहुल गांधीचा आत्मविश्वास विश्वास गेल्या काही वर्षात वाढला आहे. हे त्यांच्या पोर्टफोलिओवर नजर टाकल्यावर दिसून येते. त्यांनी गेल्या काही वर्षात इक्विटीमध्ये त्यांची गुंतवणूक वाढवली आहे. भारतीय अर्थव्यवस्थेवरील त्यांचा हा आत्मविश्वास वाढल्याचे दिसते. म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेवर त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे म्हणून त्यांनी शेअरमध्ये गुंतवणूक केल्याचं दिसून येत आहे. त्यांनी दोन म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक केलेली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये राहुल गांधींनी म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून फक्त शेअरमध्ये गुंतवणूक केली होती. त्यांनी म्युच्युअल फंडाच्या दहा योजनामध्ये गुंतवणूक केली होती. त्यामध्ये लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप योजनाचा समावेश होता. दोन हजार चोवीसपर्यंत त्यांनी अनेक सबमा समभागामध्ये थेट गुंतवणूक केली आहे. आताही त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये म्युच्युअल फंडाचा समावेश आहे, पण आता त्यांची बहुतांश गुंतवणूक फक्त दोन म्युच्युअल फंडात आहे. म्हणजे जास्तीत जास्त गुंतवणूक दोन म्युच्युअल फंडामध्ये आहे. त्याच्यामध्ये एच डी एफ सी आणि I C I C I Prudential यांचा समावेश आहे. पण त्यांनी फ्लेक्झी कॅप फंड यामध्ये सुद्धा गुंतवणूक केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे दोन म्युच्युअल फंडापैकी त्यांनी फ्लेक्झी कॅप फंड यामध्ये सुद्धा गुंतवणूक केलेली आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. इथं बघू शकता. पुढे बघूया, सोन्याचा वाढीचा फायदा ते घेऊ शकले नाही, कारण सोन्यामध्ये त्यांची गुंतवणूक जास्त केलेली नाही त्यांनी. फक्त त्यांनी त्यांची गुंतवणूक जी आहे फक्त एक टक्के सोन्यामध्ये आहे. फक्त चार लाख वीस चार पॉईंट वीस लाख रुपये त्यांची सोन्यामध्ये गुंतवणूक आहे. त्यामुळे सोन्याचा फायदा, सोन्याचा वाढीचा फायदा त्यांना मिळालेला नाही.
आता बघा कोणते कोणते स्टॉक आहेत ते आपण बघूया. राहुल गांधीच्या स्टॉक पोर्टफोलिओवर पिडिलाईट इंडस्ट्रीज आणि बजाज फायनान्सचे वर्चस्व आहे आणि यामधील गुंतवणूक मूल्य चाळीस लाख रुपये आहे. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, दुसऱ्यांनी कोणता शेअर घेतला आहे किंवा कोणता शेअर विकला आहे ह्यावर लक्ष ठेवण्यापेक्षा त्या शेअरचे फंडामेंटल स्ट्रॉंग असतील तरच आपण तो खरेदी करायचा असतो, हे ध्यानात ठेवा. कोणी काही घेतलं म्हणून आपणही ते खरेदी करायचे, अशा बऱ्याच बातम्या टी व्हीवर येतात की अमक्यानं ह्या हा शेअर खरेदी केलेला आहे, इतके कोटी रुपये लावलेत, आपणही तो घेतो आणि नंतर काय होतं हे आपल्याला माहीत आहे. तर फक्त हा एक माहिती म्हणून मी हा व्हिडिओ तुम्हाला सांगत आहे की त्यांच्या ह्याच्यामध्ये काय आहे, तर हेच शेअर घ्यायला पाहिजे असं मी सांगत नाही. याशिवाय एशियन पेंट आहे, नेस्ले इंडिया आहे, टायटन आहे, एच यू एल आहे, I C I C I bank आहे. राहुल गांधी यांनी त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये चांगले चांगले वैविध्य आणले आहे. ग्राहक स्टेपल, I T, आरोग्यसेवा, औद्योगिक आणि वित्तीय क्षेत्रामध्ये त्यांचे पैसे गुंतवलेले आहेत. तथापि बहुतेक पैसे ब्ल्यू चिप्समध्ये गुंतवलेले आहेत. अकरा शेअर इक्विटी बेंचमार्क निफ्टी फिफ्टीचे आहेत. त्याच्यामध्ये L I L T I Mindtree आहे, इन्फोसिस आहे, टी सी एस आहे आणि सहा सॉफ्टवेअर समभागामध्ये एकूण बेचाळीस लाख रुपयाची त्यांची गुंतवणूक आहे. अजून गुंतवणूक कुठं कुठं आहे तर इथं बघू शकता. स्टॉक व्यतिरिक्त राहुल गांधींनी ब्रिटानिया इंडस्ट्रीजचे बावन्न बावन्न शेअर्स खरेदी केले आहेत, त्याच्यामध्ये पैसे गुंतवलेले आहेत. H D F C A M C व्यतिरिक्त I C I C I Prudential mutual fund आहे आणि P P F S mutual fund योजनामध्ये पैसे गुंतवले आहेत. परस्पर राहुल गांधी यांची फंडातील गुंतवणूक तीन पॉईंट एक्क्याऐंशी कोटी रुपये आहे. राहुल गांधी यांच्याकडे पंचावन्न हजार रुपयाची रोकड आहे. या व्यतिरिक्त बँक खात्यात सव्वीस लाख रुपये आहेत आणि डिबेंचर्समध्ये एक पॉईंट नव्वद लाख रुपये आहेत. सार्वभौम गोल्ड बॉन्डमध्ये पंधरा लाख रुपये आहेत आणि बचत विमा पी पी एफमध्ये एकसष्ट लाख रुपये असलेले पाहायला आपल्याला मिळत आहेत. इथं त्यांच्याकडे कोणत्या कंपन्या आहेत हे आपल्याला इथं पाहायला मिळेल. थोडासा हे अस्पष्ट आहे, मी फक्त वाचून दाखवतो, तुम्हाला लक्षात येऊन जाईल. पहिली कंपनी आहे बघा अल्काईल अमाइन, त्याच्यामध्ये सात लाख एकोणचाळीस, इथं अल्काईल अमाइन नाव बघू शकता, सात लाख एकोणचाळीस हजार रुपये त्यांनी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. नंतर आहे एशियन पेंट, पस्तीस लाख रुपये टाकलेले आहेत. त्याच्यानंतर बजाज फायनान्स आहे, पस्तीस लाख रुपये त्याच्यातही टाकलेले आहेत. दीपक नायट्रेट आहे, अकरा लाख रुपये त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. डिव्हिस लॅबोरेटरीज आहे, एकोणीस लाख रुपये टाकलेले आहेत. डॉक्टर लाल पाथ लॅब आहे, दहा लाख रुपये टाकलेले आहेत. फाईन ऑर्गॅनिक आहे, आठ लाख रुपये टाकलेले आहेत. गरवारे टेक्निकल आहे, त्याच्यामध्ये सोळा लाख रुपये टाकलेले आहेत. जी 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 एम एम फाउडलर ही कंपनी आहे, तर त्याच्यामध्ये चौदा लाख रुपये टाकलेले आहेत. हिंदुस्तान युनिलिव्हर आहे, एच यू एल, सत्तावीस लाख रुपये टाकलेत. I C I C I bank आहे, चोवीस लाख रुपये टाकलेले आहेत. इन्फो एज आहे, चार लाख रुपये टाकलेले आहेत. इन्फोसिस आहे, चौदा लाख रुपये टाकलेत. I T C आहे, बारा लाख रुपये टाकलेले आहेत. एल टी आय माइंडट्री आहे, एकवीस लाख रुपये टाकलेत. मोल्टॅक पॅकेजिंग आहे, चौदा लाख रुपये टाकलेत. नेस्ले इंडिया आहे, पस्तीस लाख रुपये टाकलेत. पिडिलाईट इंडस्ट्रीज आहे, बेचाळीस लाख रुपये टाकलेले आहेत. त्याच्यानंतर सुप्राजित इंजिनिअरिंग आहे, सोळा लाख रुपये टाकलेत. टाटा कन्सल्टन्सी टी सी एस नऊ लाख रुपये टाकलेत. टायटन कंपनी आहे, त्याच्यामध्ये बत्तीस लाख रुपये टाकलेत. ट्यूब इन्व्हेस्टमेंट आहे, त्याच्यामध्ये बारा लाख रुपये टाकलेले आहेत. आणि वर्टोज ॲडव्हर्टायझिंग आहे, त्याच्यामध्ये एक लाख एकोणनव्वद हजार रुपये टाकलेले आहेत. विनायल केमिकल आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तीन लाख चोवीस हजार रुपये. ब्रिटानियामध्ये एक हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये त्यांनी टाकलेले आहेत. तर हा झाला त्यांच्या पोर्टफोलिओ, राहुल गांधीचा पोर्टफोलिओमध्ये कोणते कोणते शेअर आहेत. तर फक्त माहिती म्हणून मी तुम्हाला व्हिडिओ बनवलेला आहे. तर हेच शेअर घ्यायला पाहिजे असं काहीही नाही. आपण आपल्या डोक्यानं अभ्यास करून कंपनी बघून आवडत असेल तर खरेदी करायची. पुढं बघूया. काल मी एक I P ओबद्दल तुम्हाला सांगितलं होतं की काल त्याची लिस्टिंग होती. त्या I P ओचं नाव होतं टॅक इन्फोसेक आणि ह्याची सुरुवात जी आहे, लिस्टिंग आहे, ते एकशे त्र्याहत्तर टक्क्यावर झालेली आहे. आपण तो लिस्टिंग गेन जो पाहिला होता तो शंभर टक्के एकशे ती एक एकशे तीन टक्के मिळणार म्हणून आपण परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पण तो एकशे त्र्याहत्तर टक्क्यावर तो लिस्ट झाला आणि फायदा त्याचा किती मिळाला इथं बघू शकता. एकशे सहा रुपये हे ॲव्हरेज होतं, बाराशे शेअर मिळाले होते, एक लाख सत्तावीस हजार रुपये गुंतवलेले होते आणि चारच दिवसामध्ये I P O भरला तर चार दिवसामध्ये सगळं हे झालेलं आहे आणि चार दिवसामध्ये एकशे सत्त्याऐंशी टक्के रिटर्न मिळाले. दोन लाख अडतीस हजार दोनशे रुपये हे चार दिवसात हे आपल्याला प्रॉफिट झालेलं आहे. तर आपल्याकडे जर बँकेमध्ये काही पैसे पडलेले असतील ना, तर मी प दहा लाख रुपये बारा लाख रुपये त्याच्यासाठी ठेवलेले आहेत बँकेमध्ये आणि मी असे क I P O ज्याचे की जी एम पी चांगले आहेत, ग्रे मार्केट प्रीमियम ज्याचं चांगलं आहे, पन्नास टक्क्याच्या वर असते, तर ते मी I P O भरत असतो. तर ते एखाद्या वेळेस जर लागलं तर असा आपल्याला फायदा होऊ शकतो. तर असे I P O आपण भरायला पाहिजे की ज्याचे जी एम पी चांगले आहेत. तर त्याचा फायदा आता मला इथं झालेला आहे. कालच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं पण कालच्या व्हिडिओमध्ये राहिलं होतं म्हणून आज हे मी तुम्हाला सांगत आहे. तर मित्रांनो, कोणतीही गोष्ट आपण शेअर मार्केटमध्ये खरेदी विक्री करत असताना कोणाच्याही सांगितलं तर ते डोळे झाकून त्याचं अनुकरण करायचं नाही, तर आपण त्याच्यावर अभ्यास करायचा आणि चांगल्या चांगल्या कंपन्या जर आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या तर भविष्यामध्ये आपल्याला चांगले रिटर्नही मिळणारच आहेत. व्हिडिओ बराच मोठा झाला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला जर तेवढा वेळ नसेल तर व्हिडिओची स्पीड वाढवून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, कोणताही कॉल टिप्स नाही. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.